नमस्कार मित्रांनो, मध्य प्रदेशातील एका छोट्याशा गावात घडलेल्या एका घटनेने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे. एका rss कार्यकर्त्याने आणि त्याच्या कुटुंबाने एका दलित वाल्मिकी व्यक्तीच्या घरी जाऊन घेतलेले जेवण ही एक साधी मानवी आणि सामाजिक स्तरावर सकारात्मक कृती वाटू शकते. परंतु या घटनेनंतर गावात निर्माण झालेला तणाव, काही लोकांनी दाखवलेली नाराजी आणि सोशल मीडियावरून पसरलेली माहिती यामुळे हा विषय राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आला. भारतात जातीय भेदभावावरील ऐतिहासिक चर्चा नेहमीच संवेदनशील राहिली आहे आणि अशा कोणत्याही छोट्या घटनेला समाज दोन गटात विभागला जाऊन स्वतःच्या दृष्टिकोनातून पाहतो. या घटनेतही तेच झाले. व्हिडिओ बाहेर आला आणि काही मिनिटात सोशल मीडियावर वाद निर्माण झाला. अनेकांनी तो व्हिडिओ पाहून गावातील कुटुंबाला सहानुभूती व्यक्त केली, तर काहींनी म्हटले की ही घटना समाजाच्या जुनाट विचारसरणीचे उदाहरण आहे. काही जणांनी तर गावातील लोकांची टीका केली, तर इतरांनी असा युक्तिवाद केला की संपूर्ण समुदायाला दोष देणे चुकीचे आहे. त्यामुळे हा विषय केवळ एका व्यक्ती किंवा गावापुरता मर्यादित राहिला नाही, तो समाजाच्या मनोवृत्ती आणि जातीय नात्यांच्या चर्चेपर्यंत पोहोचला आहे. भारताच्या सामाजिक रचनेत जात हा एक खोलवर रुजलेला घटक आहे. संविधानाने समानता दिली असली तरी प्रत्यक्ष आयुष्यात अनेक गावांमध्ये अजूनही जुन्या प्रथांचे अवशेष दिसतात. अनेक भागात दलितांच्या घरात जाणे म्हणजेच SC STच्या घरात जाणे, त्यांच्यासोबत जेवणे, त्यांच्या भांड्यांचा वापर करणे यासारख्या गोष्टीवर अजूनही काही लोक आक्षेप घेतात. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे, कारण भारताने गत 70 ते 75 वर्षात प्रचंड सामाजिक बदल पाहिले आहेत. शहर बदलले, माणसं बदलली, शिक्षण वाढलं, पण काही गावात आजही जुन्या मानसिकतेची पकड अजून सुटलेली नाही. या घटनेत गावातील काही लोकांनी ज्या प्रकारे प्रतिक्रिया दिली त्यावरून हे स्पष्ट होते की भारतातील सामाजिक बदलाचा वेग सर्वत्र सारखा नाही. काही ठिकाणी लोक अजूनही परंपरा आणि आधुनिकता यांच्या मधोमध अडकलेले आहेत. या घटनेचा दुसरा पैलू असा की गावातील सर्व लोकांनी बहिष्कार केला असे नाही. काहींनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहण्याचाही प्रयत्न केला. पण सोशल मीडिया हा नोंद फक्त एका अंगावर काम करतो. ज्या गोष्टी व्हायरल होतात त्या सर्वांना एकतर्फी चित्र दाखवतात. त्यामुळे समाजातील संपूर्ण वास्तव अनेकदा लोकांसमोर येत नाही. rss कार्यकर्त्याने दलितांच्या घरी जेवण केले ही एक समाजसुधारक मानसिकतेची पावले आहे. या कृतीमागे त्याची मानवतावादी भूमिका दिसते, परंतु काही लोकांच्या नाराजीने संपूर्ण विषयच तणावपूर्ण केला. गावातील वडीलधारी मंडळी किंवा पारंपरिक विचारांचे लोक अशा गोष्टींना रिवाज मोडणे, परंपरेत बदल असे संबोधतात.
परंतु अशा परंपरा जर एखाद्या व्यक्तीच्या सन्मानावर गदा आणत असतील किंवा मानवी स्वातंत्र्यावर गदा करत असतील, तर त्यांचा पुनर्विचार समाजाने करायलाच हवा. संविधानाने दिलेल्या हक्कानुसार प्रत्येकाला कोणाच्या घरी जाण्याचा व जेवण करण्याचा अधिकार आहे. गावातील लोक या गोष्टींना सरावलेले नसतील ही एक गोष्ट झाली, पण त्यातून निर्माण झालेला तणाव अनावश्यक आणि सामाजिकदृष्ट्या धोकादायकही आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ आणि पोस्ट फिरायला लागले. काहींनी RSS कार्यकर्त्याचे समर्थन केले, काहींनी गावातील परंपरा समर्थित केल्या, तर काहींनी या गोष्टीला चिथावणीखोर टिप्पणीही राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला. कोणतीही घटना सोशल मीडियावर पोहोचली की ती अतिशयोक्त स्वरूप धारण करते. लोक एका बाजूने किंवा दुसऱ्या बाजूने विचार न करता त्या घटनेचा वापर स्वतःच्या विचारसरणीला पुढे ढकलण्यासाठी करतात. परिणामी खरे काय झाले यापेक्षा कोणाचा विचार जास्त आवाजात पसरतो हे महत्वाचे ठरते. हे आपल्या काळाची सामाजिक शोकांतिका आहे. एखादा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला की त्याचे दुष्परिणाम गावांनी, व्यक्तींनी आणि कुटुंबांनी भोगणे ही आजची कठोर वास्तवता झाली आहे. या प्रकरणावर पोलीस आणि प्रशासनानेही लक्ष दिले आहे. सामाजिक बहिष्कार किंवा जाती भेदाच्या नावाखाली कोणत्याही कुटुंबाला त्रास देणे हे कायद्याने गुन्हा आहे. अनुसूचित जाती जनजाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अशा प्रकारांना अतिशय गंभीरतेने घेतो. जर एखाद्यावर जातीय भेदभाव झाला, बहिष्कार घातला किंवा मानसिक छळ झाला तर त्यावर कायद्यानुसार कडक कारवाई होऊ शकते. या प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि संबंधित प्रशासनाने सर्व तपशील गोळा करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा घटनामुळे समाजाला एक संदेश मिळतो की कायदा सर्वांसाठी समान आहे आणि कोणतीही अप्रगत प्रथा आजच्या आधुनिक भारतात मान्य नाही. प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे गावात तणाव कमी होण्यास मदत होते आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळू शकतो. या संपूर्ण घटनेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तिचा सामाजिक परिणाम. आजच्या पिढीत जातीय भेदभावाची मानसिकता कमी होत आहे, पण अजूनही काही समुदायामध्ये परंपराची आंधळी पूजा केली जाते. परंपरा महत्वाच्या, पण मानवी हक्कापेक्षा मोठ्या नसतात. एखाद्याच्या घरी जेवण करणे हे मनुष्य म्हणून एकतेचे चिन्ह आहे, पण जर ते कोणाला त्रासदायक वाटत असेल तर ती समस्या त्या व्यक्तीच्या विचारसरणीत आहे, कृतीत नाही. ही घटना आपल्याला सांगते की भारताला अजूनही सामाजिक सुधारणांची गरज आहे. शिक्षणाने, कायद्याने आणि जागरूकतेने समाज बदलत आहे, पण अजूनही मानसिकता बदलण्याची प्रक्रिया सुरूच आहे. ही घटना अनेकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची आठवण करून देते. ते म्हणत असत की समाज बदलायचा असेल तर प्रारंभी परंपरांचा पुनर्विचार करावा लागेल. भेदभाव हा सामाजिक रोग आहे आणि त्यावर उपचार म्हणजे समानता, शिक्षण आणि तर्कशुद्ध विचार.
RSS कार्यकर्त्यांनी दलितांच्या घरी जाऊन जेवण करणे ही एक सकारात्मक सामाजिक जोडणी आहे, पण त्यावरून घडलेले वाद दर्शवतात की अजूनही समाज पूर्णपणे स्वस्थ नाही. एकता वाढवण्याचा प्रयत्न केला तर त्याला विरोध होणे ही वस्तुस्थिती अजूनही आपल्या देशात आहे. मी या घटनेवर विचार केला तर मला वाटते की गावामध्ये सामाजिक संवाद वाढवणे अत्यंत गरजेचे आहे. परंपरा टिकल्या पाहिजेत, पण त्या मानवी मूल्यांना विरोध करणाऱ्या नसाव्यात. सामाजिक समता ही फक्त कागदावरील संकल्पना नसून प्रत्यक्ष जीवनात जगली पाहिजे. अशा घटनेतून आपल्या सामाजिक दोषांचा उघड पाडला जातो आणि त्यावर उपाय शोधण्याची संधी मिळते. गावातील तरुण पिढी आज बदल स्वीकारण्यास अधिक तयार आहे. त्यामुळे अशा घटनातून सकारात्मक परिणामही होऊ शकतो. व्हायरल व्हिडिओने जरी तणाव निर्माण केला असला तरी त्याने समाजात चर्चा निर्माण केली आहे आणि चर्चा झाली की बदलाला सुरुवात होते. या संपूर्ण प्रकरणातून हे सिद्ध होते की भारताचा सामाजिक प्रवास अजून पूर्ण झालेला नाही. अजूनही समाजात विचारांची विविधता आहे. काही पुढारलेले आहेत, काही मागे राहिले आहेत, पण त्याच वेळी एकता, भाईचारा आणि समानतेची भावना वाढवणारे अनेक लोकही आहेत. RSS कार्यकर्ता आणि त्यांचे कुटुंबियांनी दाखवलेली साहस आणि मानवता प्रशंसनीय आहे. त्यांच्यावर आलेली अडचण जरी दुःखद असली तरी ही घटना दीर्घकाळात सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरणादायी ठरू शकते. भारताने सामाजिक समतेच्या दिशेने खूप मोठी पावले उचलली आहेत, पण अजूनही प्रवास बाकी आहे. अशा घटना आपल्याला आठवण करून देतात की जातीवादीचा विरोध हा फक्त संविधानाचा नव्हे तर नागरिकांचा नैतिक कर्तव्य आहे. कोणाच्याही घरातील जेवण घेणे हे भेदभाव किंवा अपराध नाही, ते एकतेचे आणि समतेचे प्रतीक आहे. या प्रकरणातून आपण शिकू शकतो की समाज बदलायला वेळ लागतो, पण प्रत्येक सकारात्मक कृती, प्रत्येक धाडस आणि प्रत्येक मानवी पाऊल हा बदलाच्या दिशेने टाकलेला एक प्रयत्न असतो. त्यामुळे अशा घटनेचे वादविवाद हे समाजातील दोष दाखवतात, पण त्याचबरोबर आशेची किरणेही देतात की भारताची पुढील पिढी हा बदल अधिक वेगाने घडवू शकेल.